मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे एक आनंदाची बातमी आहे की आणि एक ब्रेकिंग न्यूज आहे की बाबा कोणत्या महिलेचे अर्ज छाननी होणार आहेत आणि कोणत्या महिलेचे छाननी होणार नाही आणि कोणत्या आणि याच्यामध्ये निकष कसे लागले. माननीय मॅडम आदिती तटकरे मॅडमने याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे की बाबा तुमच्या जे लाडक्या बहिणीचे जे फॉर्म आहेत ते कशा पद्धतीने व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून आणि पिंपरी चिंचवडच्या जे छाननी अर्ज केलेले होते त्यांच्यापर्यंत हा जास्तीत जास्त हा व्हिडिओ पूर्ण गेल्यामुळं त्यांनी असं म्हटलेलं आहे की बा आमचा कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये निर्णय वगैरे झालेला नाही आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे जे अफवावर विश्वास ठेवू नका आणि कुठल्याही प्रकारचं छाननी वगैरे केले करणार नाहीत. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आपले 2 कोटी 34 लाख महिलेने या लाडक्या बहिणी योजनेसाठी अर्ज केलेले होते, तर याच्यामध्ये याची छाननी करणं किंवा तपासणं याचे आता तर शक्य होणार नाही. आणि यांनी काय म्हटलेलं आहे की बा आदिती तटकरे मॅडमने जे म्हटलेले आहे की ते लाडक्या बहिणीचा जे पहिला पूर्ण कारभार त्यांच्याच याच्याकडे होता, त्यांचे बालविकास मंत्री पण होत्या, आता सध्या त्या आमदार आहेत, त्यांना अजून काही मंत्रीपद वगैरे अजून काही मिळाले नाही. आता त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की बा म्हणजे फॉर्मची अर्जाविषयी तक्रार आलेली आहे त्याच महिलेची छाननी केल्या जाईल, ज्यांच्याकडे म्हणजे त्यांचं काय केलेलं आहे की बा ज्याचं 2.5 लाखाच्या वर उत्पन्न जे आहे ते त्याच्याच फॉर्मची छाननी होणार, ज्याची अर्जाची तक्रार वगैरे आलेली आहे त्याच हे होणार आहे. आणि त्यांनी असं पण स्पष्ट केलेलं आहे की बाबा जे आता जेवढे काही फॉर्म भरलेले आहेत 2 कोटी 34 लाख अर्जदार म्हणजे लाडक्या बहिणीने फॉर्म भरलेले होते, याच्यामध्ये छाननी कुठल्याही प्रकारची आता होणार नाही. आणि तुम्हाला 1,500 म्हणजे जे डिसेंबरचा जे महिना मिळणार आहे तुम्हाला 1,500 प्रमाणेच मिळणार आहे आणि याच्यामध्ये 2100 प्रमाणे तुम्हाला मिळणार नाहीत. ही मिळणार कधी आहे? हिवाळी अधिवेशन झाल्याच्या नंतर, म्हणजे हिवाळी अधिवेशन होईल त्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या मुद्दा मांडतील आणि 2100 रुपये तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये येतील तुम्हाला. पण सध्या तुम्हाला 1,500 रुपये प्रमाणेच तुम्हाला त्याची रक्कम तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे आणि हिवाळी अधिवेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला ते 2100 रुपये मिळणार आहेत. आणि अशीच म्हणजे अर्जाची पूर्ण कराई छाननी होणार नाही, कुठलाही महिला अपात्र होणार नाहीत. फक्त ज्याच्याकडे चार चाकी वाहन आहे आणि ज्यांच्या इन्कम टॅक्स भरतंय आणि जे शासकीय नोकरीला आहेत आणि जे संजय गांधी जे योजनेचा लाभ घेत आहे आणि सर्वात म्हणजे ज्या अर्जाची तक्रार शासनाकडे गेलेली आहे त्याच अर्ज त्यांनी छाननी करणार, छाननी करूनच त्यांचे जे काही रक्कम आहे आणि तुम्हाला 2100च्या जागी तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत. अदिती तटकरे मॅडमने सर्व काय आपल्याला 9/12/2024च्या एबीपी माझाच्या न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगितलेलं आहे आणि कशा पद्धतीने त्या मॅडमने सांगितलेलं आहे याचं सर्व डिटेल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला 2100 न मिळता तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत.